श्री स्वामी समर्थ. जीवनात हार नाही, फक्त प्रयत्न आहे. कधी वाटतं का की आता काहीच होणार नाही? किती वेळा प्रयत्न करायचा, किती वेळा पडायचं? पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अपयश हा शेवट नसतो, तो तर यशाकडे जाणारा पहिला टप्पा असतो. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. काहींना ते सहज मिळतं, तर काहींना लढत लढत मिळवावं लागतं. पण ज्या गोष्टीसाठी तुम्ही लढता, ती गोष्ट शेवटी तुमचीच होते. एक छोटंसं उदाहरण बघा. एखादं बी पेरलं की लगेच झाड होतं का? नाही ना. त्याला वेळ लागतो. पाणी, माती, सूर्यप्रकाश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धैर्य. तसंच आपलं काहीसं आयुष्य आहे. प्रयत्न करत राहा, वेळ येईल. लोक काय म्हणतील, अपयश आलं तर काय होईल, या भीतीत अनेक लोक स्वतःची स्वप्न गाडून टाकतात. पण लक्षात ठेवा, भीती ही खरी अडचण नसते, ती तुमच्या विचारांची भिंत असते. प्रत्येक दिवस ही एक नवीन संधी असते. आजचा दिवस छोटा का असेना, पण तो उद्याचं मोठं यश घडवू शकतो. फक्त सुरुवात करा आणि मागे वळून बघू नका. यश कधीच एका रात्रीत मिळत नाही, ते मिळतं दररोज थोडं थोडं पुढे जाताना. थकवा येईल, लोक हसतील, परिस्थिती उलट जाईल, पण ज्यांचं ध्येय स्पष्ट आहे त्याला कोणीच थांबवू शकत नाही. आजपासून स्वतःशी एक वचन द्या, हार मानायची नाही. दररोज एक पाऊल पुढे टाकायचं, स्वप्नांवर विश्वास ठेवायचा. लक्षात ठेवा, जिंकणं महत्त्वाचं नसतं, पण शेवटपर्यंत लढत राहणं महत्त्वाचं असतं. तुमचं यश इतरांशी तुलना करून नाही, तर स्वतःला कालपेक्षा चांगलं बनवून मिळतं. मग चला, आजपासून स्वप्न बघा, प्रयत्न करा, चुका करा, शिका आणि पुन्हा प्रयत्न करा. कारण शेवटी जिंकणार तुम्हीच, फक्त लढत राहा. धन्यवाद. रोज असेच नवनवीन मोटिवेशनल, माहितीपूर्ण, युजफुल कंटेंट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका बरं का.